राज्यातल्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकींचं मतदान प्रक्रिया सुरू असताना नागपूर खंडपीठाच्या आदेशानं मतमोजणी लांबणीवर पडली आणि त्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. आज यावर सुनावणी होणार आहे. याचिकेच्या सुनावणीसह सुप्रीम कोर्टाच्या भूमिकेकडे संपूर्ण राज्याचं आता लक्ष असणार आहे. सर्व नगरपालिकांची मतमोजणी ही 21 डिसेंबरला घेण्याचा निर्णय खंडपीठानं दिलेला आहे आणि मतमोजणी लांबणीवर टाकण्याच्या या निर्णयाला आव्हान मिळालेलं आहे. त्यामुळे आता सुप्रीम कोर्ट आज काय निर्णय देणार याकडे यावर मतमोजणीचं भवितव्य ठरणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख आपल्याबरोबर थेट जोडले गेलेले आहेत. ओम, 2 डिसेंबरला मतदान झालं पहिल्या टप्प्यातलं, खरं तर 3 डिसेंबरला ही मतमोजणी होणं अपेक्षित होतं, मात्र आता दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानानंतरच ही एकत्रित मतमोजणी होणार सुप्रीम कोर्टातल्या, त्यामुळे या घडामोडीकडे लक्ष असणार आहे. काय तपशील आहेत?
अनुपमा, महाराष्ट्रातल्या निवडणुका पुन्हा एकदा चर्चेत आल्यात आणि त्याचा आता थेट जो चेंडू आहे तो सुप्रीम कोर्टाच्या यामध्ये पोचलेला आहे. राज्यात एकतर निवडणुका होत नव्हत्या, त्यामुळे देखील कोर्टामध्ये सातत्याने याबद्दल सुनावण्या होत होत्या. परंतु निवडणूक आयोगाकडनं काही ठिकाणच्या मतदानासंदर्भात, काही ठिकाणच्या उमेदवारांच्या संदर्भात जे आक्षेप होते ते आक्षेप लक्षात घेऊन अनेक ठिकाणच्या निवडणुका या मतदान काही तासांवर आलेलं असताना सुद्धा ऐनवेळेला पुढे ढकलण्यात आला. यावरून हा सगळा जो विषय आहे तो कोर्टामध्ये गेलेला आहे. नागपूर खंडपीठाच्या आदेशानंतर आता थेट सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भात सरन्यायाधीशांच्या बेंच समोर या संदर्भातली आज सुनावणी होणार आहे. मुख्यत्वे निवडणुकीचं मतदान कधी घ्यायचं, 2 तारखेला ज्या ठिकाणी मतदान झालं त्याची मतमोजणी कधी करायची आणि त्याचा निकाल कधी असेल या संदर्भात अनेक आक्षेप घेण्यात आले. मुळामध्ये ज्या निवडणुका आधी झाल्यात त्याचा जर निकाल आधी जाहीर झाला तर त्याचा परिणाम पुढच्या टप्प्यातल्या निवडणुकांवरती होऊ शकतो, अशा प्रकारचा एक अंदाज बांधला जात होता, अशा प्रकारचा दावा देखील केला जात होता. त्यामुळे साधक बाधकपणे दोन्ही टप्प्यातल्या निवडणुकांचा निकाल एकत्र 20 तारखेला जाहीर करण्याच्या संदर्भात, माफ करा, 21 तारखेला जाहीर करण्याच्या संदर्भातला निर्णय जो आहे तो निवडणूक आयोगाकडनं घेण्यात आला.
जी होय
आता या सगळ्या घटनाक्रमामध्ये निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर, कोर्टाच्या निर्णयानंतर अनेक पक्षांनी, उमेदवारांनी या संदर्भात नापसंती व्यक्त केली होती. खऱ्या अर्थानं हा सगळा निवडणुकीचा टेम्पो मेंटेन करणं आणि पुन्हा इतके दिवस 20 तारखेपर्यंत या सगळ्या गोष्टी तशाच पद्धतीने राजकीय वातावरण टिकवून ठेवणं या सगळ्या गोष्टी खूप आव्हानात्मक आहेत.
जी
त्यामुळे या संदर्भात थेट सुप्रीम कोर्टामध्ये आता सुनावणी आज होणार आहे.
होय
वाशिममधून काही पक्षकारांनी या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. त्यामुळे अंतिमतः आता सुप्रीम कोर्टाच्या समोर हा विषय गेल्यामुळे 21 तारखेला जो निकाल लागण्याच्या संदर्भातला आदेश आलेला आहे त्याबद्दल काही पुनर्विचार होतोय का आणि ही निकालाची तारीख मागे किंवा पुढे घेतली जाते का यावर सुद्धा अनेक उमेदवारांचं भवितव्य अवलंबून असणार आहे.
खरंय, अगदी ओम, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि या वेळोवेळी आपल्याकडून ताजी माहिती या संदर्भात जाणून घेत राहू.
अनुपमा.
तुर्तास धन्यवाद.
Zee 24 Taas.